जालना जिल्ह्यातून दोन नवीन आमदारांना मिळणार संधी, टोपे आणि गोरंट्याल पिछाडीवर. जालना जिल्ह्यातील 5 विधानसभा निवडणुकीसाठी आज सकाळी 8 वाजेपासून मतमोजणीला सुरुवात झाली. जालना जिल्ह्यातील सर्वांचेच या निकालाकडे लक्ष लागून आहे. सध्याच्या निकालाची परिस्थिती पाहता जालना जिल्ह्यातील दोन नवे आमदार निवडून येण्याच्या उंबरठ्यावर आहेत. यामध्ये एक अर्जुनराव खोतकर आणि दुसरा नवा चेहरा म्हणजेच हिकमतराव उढाण विजयाच्या उंबरठ्यावर आहेत. सकाळपासून मतमोजणी सुरू झाल्यापासून जालना विधानसभेचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार अर्जुनराव खोतकर हे आघाडीवर आहेत, तर काँग्रेसचे उमेदवार कैलास गोरंट्याल हे पिछाडीवर आहेत. घनसावंगी विधानसभेतील शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार हिकमत उढाण हे आघाडीवर असून गेल्या अनेक वर्षापासून आमदार म्हणून निवडून येणारे राजेश टोपे हे मात्र पिछाडीवर आहेत. परतूर विधानसभेचे भाजपचे उमेदवार बबनराव लोणीकर यांनी आघाडी कायम ठेवली असून शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार ए.जे. बोराडे हे पिछाडीवर आहेत. अपक्ष उमेदवार सुरेश कुमार जेथलिया हे तिसऱ्या क्रमांकावर होते, परंतु 11 वाजून 55 मिनिटांनी जेथलिया यांनी ए.जे. बोराडे यांना मागे टाकत दुसऱ्या क्रमांकावर आलेत. बदनापूर विधानसभेचे भाजपचे उमेदवार नारायण कुचे हे आघाडीवर असून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार बबलू चौधरी हे पिछाडीवर आहेत. भोकरदनमध्ये देखील भाजपचे उमेदवार संतोष दानवे हे आघाडीवर असून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार चंद्रकांत दानवे हे पिछाडीवर आहेत. एकंदरीत परिस्थिती पाहता जालना जिल्ह्यातून अर्जुनराव खोतकर आणि हिकमतराव उढाण हे आमदार म्हणून निवडून विधानसभेत जाण्याच्या तयारीत आहेत.